या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थितां नमस्तस्यै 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 नमो नमः. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डी. प्रत्येक मास एक विशेष मास असतो आणि हा जो मास आहे तो श्रावण मास. या श्रावण मासाची जी श्रावण पौर्णिमा असते तिला नारळी पौर्णिमा असं म्हणलं जातं. माता भगवतीच्या विभिन्न स्वरूपात शिवशक्तीची स्थापना करून आज आपण या ठिकाणी काली इच्छापूर्ती याग करत आहोत. सप्तशतीच्या पाठाने माता भगवतीला शास्त्रोक्त पद्धतीने आहुत्या दिल्या जातात. सर्वप्रथम कलश स्थापना, गणपती आवाहन, प्रत्येक मंडलाची स्थापना, नवग्रहांची स्थापना, दशमहाविद्यांची स्थापना इत्यादी सर्व स्थापना झाल्यानंतर आवाहन पूजा करून माता महाकालीला आवाहन केलं जातं व अग्निप्रज्वलनाचा सर्वप्रथम कार्यक्रम अग्निमंथ्याने केला जातं. जसं समुद्रमंथनातून अमृत निघतं तसे अग्निमंथनातून भगवान अग्नीचा जन्म होतो. अग्निमंथ्यातून केलेली अग्नी आणि या अग्नीतून प्रज्वलित केलेला होम एक अनन्यसाधारण महत्त्व देणारा आहे. अग्निमंथ्याची सर्वप्रथम पूजा करावी लागते. आपले सनातनी हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला एक स्थान दिलेलं आहे. जल, अग्नी, वायू अशा पाच प्रकारचे जे पंचतत्व आहेत त्याच्यातला एक तत्व म्हणजे अग्नितत्व. भगवंताला जर एखादी वस्तू सरळ आणि सोप्या पद्धतीने पाठवायची असेल किंवा नैवेद्य द्यायचा असेल किंवा आवाहन करून भगवंतापर्यंत आपला गाराणं पोचवायचा असेल तर त्याचा सर्वात उत्तम असणारा मार्ग म्हणजे अग्निहोत्र, हवन, याग. मित्रांनो, हवनाची जी पद्धत आहे ती आजपासून नाही, ती असंख्य वर्षांपासून, असंख्य युगापासून, काळापासून सुरू होत आलेली आहे. जसं जसं हवेचा संपर्क या अग्नीसोबत होतं तसं अग्नी भडकत जाते आणि प्रज्वलित होते. सात प्रकारचे लाकडं, सात प्रकारच्या लाकडांचा वापर आपण या होमकुंडात करत असतो. जितकी सामग्री गोळा करेन तेवढी सामग्री या यज्ञासाठी कमीच पडते.
भगवान शंकर जेव्हा प्रजापती दक्षने महादेवाला या यज्ञासाठी आमंत्रित केलं नाही तेव्हा माता सती या अग्नीत प्रज्वलित झाल्या होत्या, होमात विलीन झाल्या होत्या आणि या होमानंतरच माता भगवतीचे एक्कावन्न बावन्न शक्तिपीठ जे आहेत ते स्थापित झाले. आई जगदंबेला आपण मंदिरातून वाजवत देवीचे पदचिन्ह आईसाहेबांचा स्वरूप मानून होम मंडपात आणले गेलेत. होम मंडपात भगवतीची स्थापना केली आणि देवीला यज्ञ खूप प्रिय आहे. भगवतीचा जन्मच यज्ञ मंडपातून, यज्ञातून झाला आहे, अग्नीतून झाला आहे. अग्नी स्वरूप असलेले आदिमाया आदिशक्ती असं म्हणलं जातं. समक्ष आपण जे सगळं होमाच्या वस्तू पाहतोय यांचे प्रत्येकाचे नाव वेगवेगळे आहेत. याची माहिती मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अवश्य देण्याचा प्रयत्न करेल. सर्वप्रथम गजराज गणपती, गणपती आवाहन असतो आणि त्यानंतर आपण आपल्या इथं पद्धत परंपरा असल्यामुळे आपण काकडा वात जी आहे ती यज्ञात प्रज्वलित करत असतो. पाच काकडा वात आपण सर्वप्रथम यज्ञात टाकत असतो. त्यानंतर सप्तशतीच्या पाठानुसार माता भगवतीला आहुत्या दिल्या जातात. विभिन्न प्रकारचे व्यंजन भोजनासाठी बनवले जातात. आईसाहेबांचे असंख्य रूप आहे. माता भगवती अग्नी स्वरूपात देखील विराजमान आहे. स्वतः स्वयं अग्नी असल्या कारणाने माता भगवतीचा हा याग अतिशय प्रखरतेने जळत आहे. प्रत्येक भक्ताला प्रत्येक प्रत्येकाचा अहंकार, काम, मोह, मत्स्य वासना या यज्ञकुंडात जाळावी. चांगले विचार प्रत्येक माणसाचे यावे व जे सेवेकरी माता भगवतीच्या या यज्ञासाठी उपस्थित असतात त्यांच्या मनात शुद्ध विचार यावे, त्यांच्या प्रत्येकाचे मागितलेले मागणी व कार्य पूर्ण व्हावे हीच भगवती चरणी माझी प्रार्थना असते. या देवी सर्व भूतेषु अग्निरूपेण संस्थितां नमस्तस्यै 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 नमो नमः. ज्या ज्या भाविकांची यज्ञमंडपात होमासाठी आहुतीसाठी इच्छा असते त्या सर्वांना यज्ञमंडपात होमामध्ये आहुती देण्यासाठी बसवलं जातं. एक विशिष्ट संकल्पना, एक विशिष्ट विचार, एक विशिष्ट भावना असून या यज्ञाला बसावं लागतं. काळमाथ्याच्या भवानीचा हा इच्छापूर्ती काली याग जो कोणी भक्त करतो त्याच्या मनातल्या इच्छा मनोकामना माता भगवती कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन पूर्ण करत असते.
असंख्य शक्त्या, असंख्य ताकदी या भूतलावरती वास करतात. वेगवेगळ्या रूपात माता भगवती वास करते आणि त्यांच्या रक्षेसाठी काळभैरव तत्पर असतात. म्हणून हा भोग जो तुम्हाला समक्ष दिसतोय तो कालभैरवाला आपल्या मंदिरातले जे काळभैरवनाथ आहेत त्यांना हा भोग दिला जातो, भैरव बलिदान दिलं जातं. आणि माता भवानीची जी ओटी भरण्याचं जे साहित्य आहे ते तुमच्या समक्ष आहे. सर्व प्रकारचे फळ, चाफ्याचे फुलं, झेंडूचे फुलं व भरजरी वस्त्र, हळद, कुंकू इत्यादी वस्तूंनी भगवतीला भोग दिला जातो. माता स्व माता जगदंबेची ओटी भरली जाते या अग्नी स्वरूपात. जसं काय हे ग्रहण करण्यासाठी शक्ती तत्पर आहे असं या अग्नीत प्रत्येक आहुती दिल्यावर भास होतो, स्मरण होतो. भगवतीला वस्त्र अर्पण करण्यात आले आहे. आता पूर्णाहुतीची वेळ आहे. सर्व कार्य यज्ञ पूर्ण झाल्यानंतर भगवंताला, आदिमाया आदिशक्तीला जेवढे दैवत आपण यज्ञ मंडपात बोलवले आहे त्यांना पूर्णाहुती दिली जाते. गिर गाईचं शुद्ध गावरान तुपापासनं ही जी आहुती आहे ती पूर्णाहुती दिली जाते. आपण एक वेगळ्या प्रकारचा होम पुडा जो असतो, होमाचा जो साहित्य असतो व समेधा असतो, ते आपण एक वेगळ्या पद्धतीने आपल्या इथे तयार करत असतो. अतिशय वेगळा सुगंध वास पूर्ण परिसरात पांगला जातो. अतिशय सुंदर असणारा हा स्मरणीय क्षण. मनुष्याच्या आयुष्यात सगळं काही येतं, मनुष्याच्या आयुष्यात सगळं काही भेटू शकतो, परंतु आई आणि देव ही अशी एक गोष्ट आहे जी ज्याच्याकडे असते तो सर्वात मोठा संपत्तीवान, धनवान माणूस असतो. याच दिवशी नागनाथाची पूजा केली जाते, माता भैरवीची पूजा केली जाते व ज्या योगिनी आहेत त्या चौसष्ट योगिनींचा आवाहन करून त्यांना देखील तामस भोग या यज्ञ मंडपातून, या यज्ञकुंडातून दिला जातो. सर्वांची संकल्प पूजा व या श्रीफळात सर्वांना इच्छा बोलायला लावतो आणि ही इच्छा जशी त्याची ज्याच्या भावनेने असते. एखादा एक एखादी गोष्ट आपल्याला समक्ष प्रत्यक्ष सांगू शकत नाही, तर तो या भावनेतून, या कारणातून ही पूजा किंवा ही सेवा माता भगवतीला सांगतोय आणि जगदंबा हे नारळ स्वरूपात भेट स्वीकार करते आणि त्याची इच्छा पूर्ण करते.
असे काही भाविक आहे की त्यांना चालता येत नाही, उठता येत नाही, तरी देखील ते मनापासून माता भगवतीच्या या यज्ञात, या होमात हजर होतात आणि आवडीने बसतात. हा जगदंबेला तामस भोग जो आहे तो दिलेला आहे. काली रूपात माता भगवतीला तामस भोग दिला जातो आणि होमाची पूर्णाहुती समर्पण होते. सप्तशतीचा जो पुस्तक असतो तो मंदिरातले पुजारी, आपले जे महंत आहेत ते देवीला, ते माझ्या हातात भगवतीचं जे सप्तशतीचं पुस्तक आहे ते सुपूर्द करतात व माता भगवतीची पूर्ण पूजा झाल्यानंतर चरण सेवा करून माता भगवतीला हाक मारून देवीला उठवलं जातं व मंदिरात पुन्हा येण्यासाठी आवाहन केलं जातं आणि परत संबळाच्या नादात वाजत गाजत माता जगदंबेला, माता भगवतीला आपल्या सिंहासनी माता जगदंबेच्या राजगादीवर परत नेलं जातं आणि तो देखील एक अविस्मरणीय क्षण असतो. ही पूर्ण विधी पाहण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांनी अवश्य काळमाथ्याच्या भवानीला भेट द्यावी. माता जगदंबा स्वयं जागृत आहे, स्वयंसिद्ध आहे आणि प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण करणारी अशी ही भवानी या अहिल्यानगर या क्षेत्री बसलेली आहे. आमच्या नगरला जुना असा इतिहास आहे या जगदंबेबद्दल. ही जगदंबा बाल्य स्वरूपात इथं वास्तव्य करते आणि आज देखील आता जगदंबेचे क्षीण उतरण्यासाठी माता भगवतीचं चरण तीर्थाची सेवा, चरण धुतले जातात आणि त्यानंतर शेज आरती आपण करत असतो. शेज आरती झाल्यानंतर माता जगदंबेचे जे पदचिन्ह आहेत ते पलंगावर ठेवले जातात. अशा प्रकारे आई जगदंबेची चरणाची सेवा झाली आणि माता भगवतीला हे जे पाय धुतलेलं पाणी आहे ते सर्व भाविकांना चरण धुतलेलं जे चरणाचं तीर्थ असतं ते प्रत्येकाला दिलं जातं. सर्वांची इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी याच्यातून ही भावना असते आणि जगदंबेला हीच विनवणी असते की आलेल्या सर्व भाविकांची इच्छा मनोकामना आई जगदंबा पूर्ण कर आणि आई अंबाबाई करतेच. आता वेळ झाली आहे शेज आरतीची. शेज आरतीच्या वेळेस माता भगवतीला शेजेवरती वेगवेगळ्या, जसं एखाद्या लहान लेकराला भोपाळी गायली जाते, एखादी गाणं गाऊन एखादं बालक जे आहे ते झोपी लावलं जातं, तसंच मंद आवाजात माता जगदंबेच्या काही ओव्या असतात त्या गायल्या जातात आणि जगदंबेला निद्रस्त केलं जातं. ओम काली.